हरे कृष्णा. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय दहावा अध्यायाचं नाव आहे विभूती योग. दहावा श्लोक वाचत आहोत आणि त्याचं तात्पर्यातला पहिल्या पॅरेग्राफच्या पाचव्या ओळीपासून आता पुढे वाचायला सुरू करत आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. जेव्हा मनुष्य भगवत धामात जाण्याचा प्रयत्न करतो आणि भक्तिभावाने कृष्ण भावनेचा स्वीकार करतो तेव्हा त्याच्या या कृतीला बुद्धियोग म्हटले जाते. तर असा हा जो भक्त आहे त्यांनी जाणलाय की मी भगवान श्रीकृष्णांचा अंश आहे, मी आध्यात्मिक जगताचा रहिवासी आहे आणि या भौतिक जगतात मला या जन्म मृत्यू जरा व्याधीच्या चक्रात आता अडकून पडायचं नाहीये. मला माझ्या भगवंतांच्या घरी, माझ्या घरी गोलोक वृंदावनला जायचं आहे. आणि असा भक्त आहे तो प्रामाणिक भक्तांच्या संघामध्ये, मार्गदर्शनामध्ये सर्व कार्य करतो, सगळी भक्तिमय सेवा करतो, भक्तिमय सेवेत तो मग्न राहतो. तर असा व्यक्ती आहे तो काय करतो आहे, बुद्धियोगात आपलं जीवन जगतो आहे. म्हणजेच कृष्ण भावनेने कृ सॉरी भक्ती भावनेने कृष्ण भावनेचा स्वीकार केला आहे आणि त्याच्या या कृतीला बुद्धियोग म्हटलं जातं. दुसऱ्या शब्दात सांगायचे तर ज्या योगे आपण या भौतिक जगताच्या जंजाळातून मुक्त होऊ शकतो तो मार्ग म्हणजे बुद्धियोग होय. तर या भौतिक जगताच्या जंजाळात जाळ्यामध्ये आपण अडकलोय, मात्र बाहेर पडण्याचा मार्ग कोणता आहे? बुद्धियोग. म्हणजे भगवंतांची भक्ती करणं, भगवंतांची प्रेममयी सेवा करणं, भगवंतांना संतुष्ट करणं. भगवंतांना आपण अशा रीतीने संतुष्ट केलं की भगवंत आपल्याला ज्ञान देत आहेत. जसं भगवंत म्हणतायत ना की भाषांतर आपण दहा पॉईंट दहाचं वाचूया. जे प्रेमाने सतत माझी सेवा करण्यात युक्त असतात त्यांना मी असे ज्ञान देतो ज्यामुळे ते मला येऊन पोहोचतील. तर हा काय आहे? बुद्धियोग आहे. पुढे वाचते आहे, श्रीकृष्ण हेच प्रगतीचे परम लक्ष आहे. खूप महत्वाचं वाक्य. मनुष्याची प्रगती म्हणजे काय आहे? तर भगवान श्रीकृष्णांचा शुद्ध भक्त बनणे. तर श्रीकृष्ण हेच प्रगतीचे परम लक्ष आहेत, लोकांना हे माहीत नसते. म्हणून भक्तांचा सत्संग आणि प्रामाणिक आध्यात्मिक गुरु हे महत्त्वपूर्ण आहेत. तर जीवनाचं जे ध्येय आहे, जीवनाचे परम लक्ष भगवान श्रीकृष्ण आहेत हे माहिती नसल्यामुळे लोक काय करतायत, भ्रमित होतात. आणि त्यांनी काय आध्यात्मिक हे जे भगवंतांविषयीचं ज्ञान आहे ते कधीच अधिकृत गुरुशिष्य परंपरेच्या माध्यमातून ऐकलेलंच नसतं. आणि म्हणून आपल्या मनुष्य जन्माचं जे जीवनाचं ध्येय आहे ते भगवान श्रीकृष्णांची प्राप्ती करणं आहे हे त्यांना ठाऊकच नसतं, माहितीच नसतं. आणि म्हणून बघा इथे आपण वाचलं की म्हणून भक्तांचा सत्संग आणि प्रामाणिक आध्यात्मिक गुरु हे महत्त्वपूर्ण आहेत. तर यासाठी प्रचार करणं आवश्यक आहे. हे सगळ्या जगतातले लोक आहेत ते भौतिक सगळ्या या दुःखांनी, तीन तापांनी त्रस्त झालेले आहेत. तर जीवनामध्ये अनेक साऱ्या दुःखांना सामोरं जायला लागतंय. तीन ताप म्हणजे काय आहे? आधी भौतिक ताप, आधी दैविक ताप आणि आधी आत्मिक ताप. तर आधी भौतिक ताप म्हणजे इतर भूतांपासून, म्हणजे भूत हा संस्कृत शब्द आहे, इतर जीवांपासून होणारा त्रास, ताप. जसे किडे चावतात, नंतर डास चावतात आपल्याला, कुत्रे जोरजोरात भुंकतात, रात्री झोपून देत नाहीत, किंवा कोणी व्यक्ती आहेत ते आपल्याला त्रास देतात. तर हे सगळे आहेत आधी भौतिक ताप. आधी दैविक ताप म्हणजे दैविक देवतांच्या प्रकोपाने होणारे ताप, म्हणजे कधी कमी पाऊस पडतो, कधी जास्त पाऊस पडतो. आता खूप थंडी आहे, उन्हाळ्यात खूप गरम होत होतं, मग कधी कधी भू भूमिदेवी आहे ती त्रस्त होते, मग मोठे मोठे भूकंप होतात. अशा प्रकारे देवतांद्वारे केले जाणारे, दिले जाणारे ताप आदी दैविक ताप. आणि आधी आत्मिक ताप. आधी आत्मिक म्हणजे आपल्या शरीरापासून, आपल्या मनापासून आपल्याला होणारे त्रास. म्हणजे शरीर आहे ते दुखतं, आज काय पाठच दुखते, उद्या काय गुडघाच दुखतो, असं काय काय होत असतं. आणि दुसरं मन, बापरे, मन चिंतिते वैरी न चिंती, एवढे मनात वाईट वाईट विचार येत असतात. तर असे हे तीन ताप आहेत, त्याने अख्ख्या जगतातील लोक त्रस्त झालेले आहेत. आणि म्हणून त्यांना भगवान श्रीकृष्णांच्या भक्तीचा उपदेश कराय करणं हे आवश्यक आहे. आणि जेव्हा व्यक्ती भगवान श्रीकृष्णांची प्रेममयी भक्ती करायला लागतो, भगवंतांच्या सेवेत जोडला जातो, तेव्हाच तो या सर्व प्रकारच्या दुःखांमधून बाहेर पडू शकतो आणि मगच भगवंतांच्या धामात जाऊ शकतो. तो जो सातवा स्कंद आहे त्यामध्ये अतिशय सुरेख एक श्लोक आहे, तो आपण वाचूया.
त्यामध्ये म्हटलं आहे, भाषांतर वाचते आहे, भौतिक जीवनाचा उपभोग घेण्याच्या भावनेने लोक दृढ बंधनात गुरफटून जातात आणि या कारणास्तव ते इंद्रिय विषयांवर आसक्त असणाऱ्या अंध व्यक्तीस स्वतःचा गुरु वा नेता मानतात. तर या भौतिक जगतात सामान्यतः आपण लोक बघतो तर काय असते, भोगी वृत्ती आहे आणि इंद्रिय उपभोगात मग्न असतात आणि असे उपभोग आपल्याला आनंद मिळावा यासाठी व्यक्ती करतो, तर त्या कर्माचं बंधन लागतं, कर्म आहे ते कर्मफळ देतं आणि असे लोक आहेत ते आपल्या इंद्रिय विषयांवर भोग करण्यासाठी आसक्त होत असतात. आणि कधी कधी काय करतात ते मार्गदर्शक म्हणून एखाद्या व्यक्तीला निवडतात, पण तो व्यक्ती कसा आहे, अंध आहे, म्हणजेच काय आहे, आंधळा आहे आणि त्याला आपला गुरु किंवा नेता मानतात. <clears throat> त्यामुळे जीवनाचे ध्येय भगवद्धामात जाणे आणि भगवान श्री विष्णूंची सेवा करणे हे आहे, हे त्या लोकांना समजू शकत नाहीत. तसा हा अंध व्यक्ती आहे म्हणजेच काय आहे, भगवंतांच्या ज्ञानाबद्दल त्याला तो अंध आहे, म्हणजे आध्यात्मिक ज्ञान त्याला नाही आहे. अयोग्य मार्गदर्शन करणारा, अधिकृत गुरुशिष्य परंपरेतून कधीही न ऐकलेला माणूस आहे, त्याला ते मार्गदर्शक, नेता, गुरु मानतात. आणि म्हणून तो व्यक्ती आहे तो स्वतः भगवंतांचा भक्त नाही आहे आणि भगवान श्रीकृष्णांची सेवा करणं हे आपल्या जीवनाचं ध्येय आहे, भगवद्धामात जायचं आहे, हे लोक समजू शकत नाहीत. आणि हा जो अंध व्यक्ती आहे त्याच्या नेतृत्वाच्या मागे मागे जे चालणारे लोक आहेत ते सुद्धा काय आहेत, अंध आहेत. आणि ते जेव्हा चालायला लागतात तर अंध व्यक्तीला, जो प्रमुख अंध आहे त्यालाच माहिती नाही आहे योग्य मार्ग काय आहे, तर त्यामुळे काय तो पण खड्ड्यात पडतो आणि त्याच्या मागे मागे येणारे इतर अंध लोकसुद्धा खड्ड्यात पडतात. त्याचप्रमाणे एका अत्यंत विषय आसक्त पुरुषाचे नेतृत्व स्वीकारणारे अन्य विषयी लोक सकाम कर्मरूपी दोरखंडाने जखडले जातात आणि या दोरखंडाचा प्रत्येक तंतू अत्यंत शक्तिशाली असतो. अशा विषय आसक्त लोकांना विविध क्लेश भोगत सातत्याने भौतिक जीवनातच भ्रमण करावे लागते. तर या भौतिक जगतात जीवाला आध्यात्मिक ज्ञानाचं ज्ञानाचं मार्गदर्शन नाही मिळालंय तर तो काय करतो आहे, अयोग्य व्यक्तीचं नेतृत्व स्वीकारतो आहे.
काय नेतृत्व हल्ली केलेलं असतं, सांगितलेलं असतं, भरपूर पैसा कमवा आणि एन्जॉय करा, आनंद लुटा असं सांगितलं जातं. आणि हे जे लोक आहेत, ऐकणारे लोक, ते मग बेधुंद होतात, आपल्याला पाहिजे तसं कार्य करतात आणि कर्मबंधनात अडकतात. आणि अशा कर्म असे कर्मबंधनात अडकतात की मग अतिशय क्लेश दुःख भोगत त्यांना पुन्हा पुन्हा जन्म मृत्यू जरा व्याधीच्या चक्रात अडकून पडावं लागतं, फिरत राहायला लागतं. तर हा श्लोक बघितला आपण श्रीमद भागवतम मधला सात पॉईंट पाच पॉईंट एकतीस, ज्यामध्ये सामान्य मनुष्य जो आहे त्याची अवस्था सांगितली आहे. पुढे वाचूया. श्रीकृष्ण हेच ध्येय आहेत आणि जेव्हा ध्येय निश्चित होते तेव्हा ध्येय प्राप्तीचा मार्ग हळूहळू पण उत्तरोत्तर आक्रमिला जातो आणि अखेरीस अंतिम ध्येयाची प्राप्ती होते. तर जरा मोठं वाक्य आहे, नीटपणे जाणून घेऊया की असा हा व्यक्ती आहे, त्यांनी काय जाणलं पाहिजे, भगवान श्रीकृष्ण हे माझ्या जीवनाचे ध्येय आहेत. तर सामान्यतः काय बघितलं जातं, जसं वैष्णवाचार्य समजवतात की पशु आणि मनुष्य दोघांमध्ये समान काय आहे, आहार, निद्रा, भय आणि मैथुन. म्हणजे काय आहे, पशुसुद्धा आहार खातायत, निद्रा घेत आहेत, काही स्वतःचं रक्षण करतायत एखाद्या भयापासून आणि मैथुनसुद्धा करतायत. तसंच मनुष्य पण करतायत. पण एक विशेष मनुष्यात काय आहे, मनुष्य जीवनामध्ये व्यक्ती आहे तो तपस्या करू शकतो. तर ह्या तपस्येला इंग्रजीत म्हटलं जातं, श्रील प्रभुपाद त्याची व्याख्या देतात, म्हणतात voluntarily accepting inconvenience in Lord Krishna's devotional service for benefit of our own self. मराठीत बघूया आपण हे की स्वतःच्या परमकल्याणासाठी कृष्ण भावनेमध्ये स्वेच्छेने स्वतःहून कष्ट स्वीकारणे. तर अधिकृत गुरुशिष्य परंपरेतील भक्तांकडून जर तपस्या करण्याची ही ट्रेनिंग, शिकवण प्राप्त केली तर काय होणार आहे, आपल्याला योग्य अशा प्रकारे कशी तपस्या करायची हे समजेल. तर एक तर आपण जाणलं पाहिजे की आपण आता भक्तीत आलो आहोत आणि भक्त संघ आपल्याला भगवान श्रीकृष्णांच्या कृपेने मिळाला आहे. तर तपस्या कोणती करायची आहे या भक्तिमय जीवनामध्ये, तर रोज नियमितपणे हरे कृष्ण महामंत्राच्या जे जप आहे त्याच्या सोळा माळा जप आपल्याला करायचा आहे. यामुळे काय होईल या तपस्येने, तर आपलं जे हृदय आहे ते हळूहळू शुद्ध होत जाईल आणि मग भगवान श्रीकृष्ण हेच माझे ध्येय आहेत हा विचार आहे तो आपल्या मनात स्पष्ट होत जाईल. आणि जेव्हा हे जे लक्ष आहे, जीवनाचं लक्ष लक्ष आहे ते स्पष्टपणे समोर असतं, तेव्हा असा भक्त आहे तो नेहमी भक्तांच्या संघामध्ये, भक्तांच्या मार्गदर्शनामध्ये दृढपणे भगवान श्रीकृष्णांच्या भक्तिमय सेवेत मग्न राहतो. आणि इथे जसं म्हटलंय बघा, पहिल्या पॅरेग्राफच्या शे शेवटून दुसरी ओळ आहे त्याच्यात दिलंय बघा, तेव्हा ध्येय प्राप्तीचा मार्ग हळूहळू पण उत्तरोत्तर आक्रमिला जातो. तर ही जी प्रगती आहे ती कशी आहे, हळूहळू होते आहे आणि उत्तरोत्तर प्रगती करत चालली आहे. तर असं नाही आहे की जसं म्हणतात ना, आज भरती कल चक्रवर्ती. जसं एखादा म्हणतो आहे की मी मिलिटरीमध्ये आज भरती होईन आणि उद्या मला लगेच चक्रवर्ती हे पदक मिळालं पाहिजे, असं होत नाही. आज भरती कल चक्रवर्ती असं होत नाही. आपल्यात सुद्धा ओव्हरनाईट एका रात्रीत बदल होणार आणि उद्या आपण लगेच शुद्ध भक्त होणार असं नाही आहे. तर आपली कशी प्रगती होणार आहे, हळूहळू उत्तरोत्तर प्रगती होत जाते. तर असा भक्त आहे तो हळूहळू हळूहळू रोज शुद्ध होत जातो आणि कार्य काय करतोय, केवळ भगवान श्रीकृष्णांच्या प्रसन्नतेसाठीच जीवनातलं प्रत्येक कार्य करतो आहे. आणि शेवटी लिहिलंय, आणि अखेरीस अंतिम ध्येयाची प्राप्ती होते. आणि मग त्याला भगवंत त्याच्यावर कृपा करतात, त्याला बुद्धियोग देतात, कशा रीतीने भगवंतांकडे परत जायचं आहे त्याचं मार्गदर्शन देतात.
तर आज आपली विराम द्यायची वेळ झाली आहे. आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.